श्री Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. तर AAIVERSE तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सुरू करत आहोत Swami Samarth Garbhsanskar Katha मालिका, जिथे प्रत्येक कथा आपल्या बाळाच्या मनात श्रद्धा, संयम आणि परमेश्वराचा विश्वास रुजवते. या कथा फक्त ऐकायच्या नाहीत, तर गर्भसंवादातून बाळाच्या चेतनेत अनुभवायच्या आहेत. चला तर मग आपण आजची कथा ऐकूया. पण कथा सांगताना गर्भसंवादाचे फार मोठे महत्त्व आहे. आईचे प्रत्येक विचार, प्रत्येक भावना गर्भातील बाळापर्यंत पोहोचतात. म्हणून या कथेतून आपण बाळाला शिकवणार आहोत की श्रद्धा आणि विश्वास ठेवलात तर कृपा कधीच उशिरा येत नाही. देव नेहमी आपल्या पाठीशी उभा राहतो. ही कथा सांगताना तुम्ही शांत डोळे झाकून प्रेमाने पोटावर हात ठेवा आणि त्याआधी बाळाला सांगा की बाळा, आपण स्वामी समर्थाची कथा ऐकणार आहोत. प्रत्येक कथेतून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतात. श्रद्धा, भक्ती, विश्वास हाच या सर्व कथेचा आधारस्तंभ आहे. बाळा, आजची गोष्ट आपल्याला संयम आणि भक्तीची शक्ती दाखवते. या गोष्टीचं नाव आहे बसप्पा तेल्यास धनप्राप्ती कशी झाली, तेही स्वामींच्या कृपेने. ते आपण पाहूया. प्रिय बाळा, तर आपण आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. मंगळवेढा नावाच्या गावात एक बसप्पा नावाचा तेली राहत होता. तो अत्यंत गरीब होता. एकदा तो जंगलात लाकडे आणण्यासाठी गेला. तिथे फिरता फिरता त्याला एका काट्याच्या शय्यावर झोपलेले साधू दिसले. तेव्हा हे महाराज साक्षात कोणीतरी अवतारी पुरुष असेल अशी त्याने खात्री करून घेतली आणि त्याची खात्री पटल्यावर त्याने त्या दिवसापासून महाराजांची एकनिष्ठ भक्ती केली.
त्याची बायको घरी काबाड कष्ट करून पोट भरत असे आणि नवरा काहीच कामधंदे नाही करत, कुठल्या तरी वेड्याच्या नादी लागलाय असं तिचा समज होता आणि म्हणून ती दुःखी राहायची. असा बराच काळ बसप्पा दररोज महाराजांची सेवा करीत होता. शेवटी त्याची ही एकनिष्ठता पाहून महाराज त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि त्याचे दारिद्र्य दूर करण्याचे त्यांच्या मनात आले. एका संध्याकाळी महाराज जंगलात फिरत होते. महाराजांच्या मागोमाग बसप्पाही फिरत होता. सूर्यास्त झाला, त्याचबरोबर एकदम जंगलात हजारो सर्प दिसू लागले. सगळीकडे सर्पच सर्प होते. हे दृश्य पाहून बसप्पा घाबरून गेला व स्वामींच्या चरणी पडला. तेव्हा त्याला अभय देऊन महाराज म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत तू या सर्पातून तुला हवे तितके सर्प तुझ्या वस्त्रात घे, पण घाबरू नकोस. हे शब्द ऐकून त्याने आपले वस्त्रात एका सर्पावर टाकले आणि तो सर्प उचलून घेतला. त्याचबरोबर जंगलातले बाकी सर्व सर्प नाहीसे झाले. त्यानंतर महाराज व बसप्पा गावाकडे गेले आणि त्यांनी बसप्पाला सांगितलं की घरी जाऊन तू तुझ्या संसारात खूप आनंदाने राहा, सुखाने राहा. महाराजांना वंदन करून बसप्पा घरी गेला आणि स्वतःजवळचे गाठोडे सोडून पाहतो तो त्या सर्पाच्या ऐवजी 52 कशी सोन्याची लगड त्याच्या दृष्टीस पडली. हे पाहून दोघेही बसप्पा आणि त्याची बायको खूप आनंदित झाले. दुसऱ्या दिवशी उभयता महाराजांच्या दर्शनास गेले. महाराज अक्कलकोट येथे आल्यावर बसप्पा प्रतिवर्षी महाराजांच्या दर्शनास तेथे जात असत. पुढे तो स्वामीचा श्रेष्ठ भक्त झाला. बाळा, या कथेतून आपण काय शिकलो? भक्ती आणि श्रद्धा कधीच व्यर्थ जात नाहीत. परमेश्वरावर विश्वास ठेव, मग तो योग्य वेळी नक्की कृपा करतो. संयम, प्रार्थना आणि निष्ठा हेच यशाचे 3 स्तंभ आहेत. प्रिय बाळा, चल तर आता आपण प्रार्थना करूया. हे स्वामी समर्था, माझ्या बाळाच्या जीवनात श्रद्धा, समाधान आणि निष्ठेचा प्रकाश राहो. प्रत्येक आव्हानात त्याला तुमची कृपा जाणवो. चला तर मग आजचं मॅनिफेस्टेशन करूया.
सर्वांनी श्रद्धेने म्हणा की माझं बाळ श्रद्धाळू, संयमी आणि विश्वासू आहे. त्याचं प्रत्येक पाऊल स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने चालतं. या कथेला अंतर्मनात साठवा आणि रोज गर्भसंवादात सांगा, कारण श्रद्धेचा संस्कार हाच आयुष्यभर साथ देणारा खजिना आहे. Happy pregnancy.